Hi guys, this is Ekta from Dang Delicious. Welcome to our new vlog. So guys, आता पहाटे 4 वाजले आणि आम्ही निघालो आहे रोड ट्रिपिंगसाठी. पूर्ण बेसिकली कोकण पट्टा करणार आहे, की स्पॉट्स, आणि त्याच्यानंतर जाणार आहे गावी, because this is the time for our annual vacation आणि every year we take a vacation somewhere, the entire family basically. So आता आम्ही निघालो आहे. I am surviving on just 1 hour of sleep आणि 2 कन्झिक्युटिव्ह डेज मी फक्त 3-3 तास झोपते रात्री. आज तुम्ही फुल जर्नीत झोपणार आहे. It is actually going to be like Rohan एकटाच ट्रॅव्हल करतोय. रोहन खाली सामान ठेवायला गेला आहे. बऱ्यापैकी सामान आहे. आम्ही तर डिसाईड केलं होतं की थोडंसं तरी लाईट ट्रॅव्हल करूया, but I don't think we are cut out for that. भयंकर सामान झालं आहे. मी आता सकाळी मस्तपैकी ब्रेड बटर वगैरे करून घेतलं आहे. कायला तर आता मी असंच झोपेतूनच नेणार आहे. आणि आम्ही ठरवलेलं की आम्ही 4ला निघणार आणि we are right on time. आता निघू. आलाय रोहन सामान सगळं राहिलं आहे.
Yes, perfect. फक्त माझा लॅपटॉप पुढे.
नाही आहे ना? हां, आणि कायराची बॅग पण पुढे राहील ना.
हां.
So basically this is the first time की आम्ही तिघं असं रोड ट्रिपवरती जातो आहे. म्हणजे असं गावीच गेलो आहे ॲक्च्युली. ते इक्विवॅलंटच डिस्टंट आहे ना.
त्याच्यापेक्षा जास्त.
हां, so this is the first time की आम्ही नवीन गाडी घेऊन एवढं लांब जातो आहे,
गावी जातोय.
रोड ट्रिपला जातो आहे. आणि Rohan always used to complain every single time, माझी पाठ दुखते आहे, माझा हात दुखतो आहे, माझा पाय दुखतो आहे, आता जर ऑटोमॅटिक असती तर किती बरं झालं असतं. सो आता he is not going to mind even if he sleep the entire trip, कारण आता ते सगळे त्याचे अरेंजमेंट झालेले आहेत. हां
आता तुम्ही झोपू शकता.
हां, thanks.
Let's go.
निघालो आहे आम्ही. रोहनचे फायनल टचेस बाकी आहे. तो सगळं मीटर वगैरे बघतोय, सगळं बंद आहे का. Bye house, be safe. झालं ना सगळं लॉक केलंस ना नीट?
Yes.
रोहनची ना पावडर लावायची राहिलेली, त्यांनी आता व्हॅनिटीमधून काढून लावली आहे इथे. बऱ्यापैकी राहिलं आहे सामान. हे आमच्या तिघांचं सामान.
For 10 days.
हां यार, फॉर 10 डेज तो बनता है इतना. चलो, लुक हुज अप. ही एक्साइटमेंटमध्ये ना ही मुलगी ना काल झोपत नव्हती आणि आता उठली आहे.
आता उठली.
तू एक्साइटेड आहे ना खूप? तू कुठे जाते? आणि कुठे?
4:15 झालेत.
अय्या.
मॅप लावूया आणि सुसाट 1 वाजता पोहोचणार आपण.
किती वेळ दाखवतोय? प्रॉपर 9 तास ना, कट टू कट.
हां, चलो गणपती बाप्पा.
मोरया बिलू, गणपती बाप्पा. <laughs> रोहन, आपण कोणत्या रूटने जातोय आता?
आपलाच NH 66 Mumbai Goa highway,
हो,
start to end तोच.
हा आपला रोड आहे, तुला पण माहित. तुला झोप नाही आली आहे? तू जागी राहते डॅडासोबत? ठीक आहे, तू जागी राहा. ओके, मी जरा झोपते मग. आपण कुठे पोहोचलो?
कळंबोली.
वाव, Kalamboli in just 45 minutes. So आता 4:45 झाले, ऑलमोस्ट लेस दॅन 45 मिनिट्स आम्ही कळंबोलीला पोचलोय.
डी रूट घेणार आहे NH 66 via Palaspe Phata.
का पोहोचे?
पळस्पे फाटा 5 वाजून 5-3 मिनिटं झाली.
ओके. हा, तुला काय बोलायचंय? कायराला पण बोलायचंय तुमच्याशी. काय म्हणतेस कायरा?
खायला कुठे चालली का तू?
हां, आणि अगदी रोज रोज सकाळी उठून हेच बोलते.
गावाला.
आज जायचं मला? अरे काल तू नव्हतीस ना,
हा.
तुम्हाला रात्रीच बोलते आता जाऊया.
हा. <laughs>
मी बोललो, थांब मिमीला तरी घेऊन जाऊया ना, मिमीला नेऊया काय, थांबूया तिच्यासाठी.
हा
बोलतो, हा हा थांबूया असं बोल. आजच जाऊया बोलतो. मी बोललो सकाळी जाऊया, नाही नाही आत्ता जाऊया.
हा, मला आत्ताच जायचंय. मस्त वाटतंय यार रोड रात्रीचा.
काहीच दिसत नाहीये म्हणून मी फॉग लॅम्प, आपला फॉग लॅम्प नाही, पार्किंगला इंडिकेटर्स चालू करून गाडी ड्राईव्ह करतोय. टर्न्स पण दिसत नाहीयेत मला. आणि ॲज युजल हे दोघे झोपलेले आहेत. They are missing all the moments, so I am documenting it. 2 मिनिटासाठी जरा पिट स्टॉप घेतलाय, क्लायमेट पण एन्जॉय करू म्हटलं. गाडी का दिसते बघा, ते पुढे काहीच दिसत नाहीये. आता आम्ही पोचलोय हॉटेल मासघरच्या इथे, मानगाव. Zero visibility. महाडला पोचलोय, सनराईज झालाय ऑलमोस्ट there. नुसतं गाडी टाकले क्रूज कंट्रोलवर, टर्न पण मारायची आता गरज नाही because of ADAS. 7 वाजून 15 मिनिटं झाली आहेत. आता आम्ही भोर एक्झिटच्या इकडे महाडला पोहोचू. अजून 5-5.25 तास बाकी आहेत. सकाळ तर झाली आणि हे दोघे अजून झोपलेत. मी एकटाच ड्राईव्ह करत चाललोय. I think हे डायरेक्ट आता नाश्त्याला सुटते. I am just enjoying good views and a good drive. मजा येते गाडी चालवायला.
7:30 वाजलेत आणि आम्ही पोचलोय पोलादपूर. टोटल 178 किलोमीटर्स झालेत. 3 hours 13 minutes, average of 15 kilometers per litre. आता आम्ही पोचलोय कशेडी टनल. लोकांचा सनराईज झालाय पण यांचा नाही झाला अजून. ए संयुक्ता, झाली का झोप? नाही ना? ठीक आहे, आपण आपला प्रवास कंटिन्यू करूया. संयुक्तानी आणले होते ब्रेड बटर, तर मीच खातोय. संयुक्ता, हे बघा काय समोर बघा, काही दिसत नाही. सुंदर आमचं कोकण. पुढे गाडी जाते आणि तिचे इंडिकेटर्स पण चालू आहेत, पण हार्डली दिसत आहेत. हे बघा, सुंदर असा सनराईज. खेड टोल नाका हा पण बंद आहे अजून. सगळेच टोल नाके बंद आहेत I guess. Mumbai Goa हायवेचे रोड होत तोपर्यंत चालू नाही होणार. आता आपण आलो आहे परशुराम घाटात. ते परशुरामाचं मंदिर आहे पुढे. बापरे, फॉग बघ तिकडे. हे इथेच आहे परशुरामाचं मंदिर. परशुराम उतरताच येणार आहे चिपळूण. 8:30 वाजलेत, आम्ही पोहोचलो आहे चिपळूण मध्ये, बहादूर शेख नाका. इकडे थोडे थोडेसे डोळे उघडलेत दोघींचे पण. इथे माझं एक फेवरेट हॉटेल आहे, हॉटेल अभिषेक. पण आपण त्या रस्त्याला नाही जात आहे, सरळ चाललोय गोवाच्या रस्त्याला. आता आपण नेहमी थांबतो ना काय ना, त्या हॉटेलला जायचं ब्रेकफास्ट करायला. हो. दत्तराज. तिचा थोडा थोडा प्रोग्रेस तर दिसतोय. या गणपतीला होईल की नाही काय माहित. I hope व्हायला पाहिजे. ऑलमोस्ट अर्धा रस्ता कापलाय, अजून अर्धा बाकी आहे. स्टार्ट केलं तेव्हा ETA जास्त होता आहे ना, 12:40 काहीतरी, 48 काहीतरी असं काहीतरी होता. आता 12:30 झालंय.
नाही, 1:15 होता.
1:15 होता.
हा, जेव्हा स्टार्ट केलेला नाही.
ओके, 45 मिनिट्सच्या आत म्हणजे आपल्याला नाश्ता करून जायचं आहे, म्हणजे आपण ऑन टाइम आहे.
हा, या या.
परत आला आमचा स्टॉप दत्तराज.
पोचलोय आम्ही इथे नाश्त्याला.
चटकदार मिसळ, चवदार वडापाव आणि कडक चहा, हॉटेल दत्तराज.
काय करा?
तूच उभा राहा ना तिथे.
नाही, तिथे लिहिलंय.
पण मूडमध्ये नाही, तिला खाली उतरायचंच नाहीये गाडीच्या, खायचंच पण नाहीये बोलते. बोलते तुम्ही पण जाऊ नका.
खालीच बसूया तिथे, खालीच बस.
हा हॉटेल नकोय.
ते पाव सांगू अजून एक?
त्यांच्या मिसळमध्ये सेव पण आहे.
गरम गरम घ्यायची, थंड नाही करायची. काय नाश्ता बिस्किट. हिचा बघा मिसळ पाव. मी आपला साधा चहा.
तुझा लिंबू, तुझा लिंबू.
हा माझा लिंबू. मी कोकणातल्या, मला लिंबाची मस्करी आवडत नाही.
ओके, लवकर या. चिपळूणला आहे आता, गावाला आपल्या येते.
हा चिपळूणला बोला, चिपळूणला.
हा, काय कुठे पोचली?
चिकडून
आम्ही निघालोय. आम्हाला तिथे रिचिंग टाइम आमचा 1:15 होता, जो रोहनने कमी केलेला.
अजून मला गावाला जायचंय.
हो,
12:30 केलेला मी, 12:30.
सो रोहनने आणलेला तो 12:30 पर्यंत टाइम, बट आता आम्ही ब्रेकफास्टसाठी थांबलो होतो, तर माझा परत 1 o'clock time झालाय. तर आता निघालोय <clears throat> आरामात.
मी तुला नाव सांगितलं होतं ना.
आम्ही आरामात लंचपर्यंत आता पोहोचूनच जाऊ. त्याचं काम चालू आहे इथे.
परमेश्वर, वर्षाचे 12 महिने कामच चालू आहे.
आपलं घर आलं.
अजून कधी होणार काय माहित हा रस्ता.
कुठे पोहोचलो रोहन आता आपण?
10:45 वाजलेत.
हा
आपण रत्नागिरी क्रॉस झाली आहे तर आहे
हा
किती आपण बिफोर टाइमच आहे तसा.
हा, भयंकर खराब रस्ता यार. हा, कुठे आलोय आपण?
लांजा
सो आमचा असा प्लॅन होता की उद्या गोव्याला जायचं आहे, कारण रोहन दमेल आता ॲट अ स्ट्रेच, कारण तो ड्राईव्ह करतोय. आम्ही इथे मध्ये कुडाळला स्टॉप घेणार होतो आणि गावी ॲक्च्युली रोशनी, सर्वेश, मम्मी पप्पा आणि सर्वेशची मॉम सगळे हे गावी गावच्या घरी आहेत.
आणि
आणि आमचा बेसिकली असा प्लॅन होता, हा सर सकाळी द्यायला. तर आमचा असा प्लॅन होता की गोवा वगैरे सगळं आपलं फिरून वगैरे सगळं झालं की लास्टचे जे 2 दिवस आहेत ट्रिपचे ते आम्ही गावी जाणार होतो. आणि रोहन तरी सारखं बोलतोय की अरे आपल्या डोक्यात आधी का नाही आलं की आपण गावीच राहिलो असतो, गावीच राहिलो असतो. आणि कायराला तर हे लॉजिक माहितीच नाहीये.
हॉटेल बुक पण केलंय
हां, आम्ही हॉटेल पण बुक केलंय, ठीक आहे.
कुडाळला.
कुडाळला आम्ही हॉटेल पण बुक केलंय आणि आता चेक इन करणार होतो आणि तेच मॅपवर पण टाकलंय, तिथे जाणार होतो. तर आणि कायराला तर हे माहितीच नाही, ती सारखं हेच बोलते मला गावी जायचंय, मला गावी जायचंय, कारण रोशनी आणि पप्पांचा कॉल येतोय राईट. सो त्याच्यामुळे ती असं म्हणतेय सारखं सारखं. तर मग आता रोहन बोलला की एकदा बघू का कॅन्सल होत आहे का, तर म्हटलं बघ एकदा.
फुल रिफंड कॅन्सल होतं, refund.
हां, cancel with full refund of course ना, ते डझंट मेक एनी सेन्स. तर त्यांनी बघितलं आणि as luck would have had it, आहे होतं.
2 आवर्स फक्त.
3 आवर्स होतं.
हा,
We had 3 hours until where we could cancel it and at the same time get a 100% refund, which आणि एकदम राईट टाईमला केलं आणि होत होतं. आणि आता आम्ही कॅन्सल केली जी बुकिंग होती ती आणि आम्ही घरी सांगितलं नाही आहे, बट ठीक आहे, आणि कोणालाच माहिती नाही आहे.
घरी कोणाला माहित.
आणि आता आम्ही घरी जाऊन सरप्राईज देणार आहे. मी लंच वगैरे बाहेरच करून जाऊ आणि मग घरी जाऊन सरप्राईज देणार आहे.
11:40 झालेत आणि we have reach Rajapur. कधी राजापूर फिरायला मिळेल काय माहित.
<laughs>
एक जण नुसत्या गोळ्या देतो आम्हाला.
रोहन, कसं वाटतंय तुला हा डिटूर घेऊन?
मजा आली.
हा ना?
आज काय एवढं थकल्यासारखं नाही वाटत आहे.
हा.
मजा आ रहा है, मजा आ रहा है.
कुठे बसलो रोहन?
कणकवली किती कचकन कणकवलीला आलो.
खचकन. खरंच खचकन आलोय.
12 वाजून 21 मिनिटं झाली.
वाव.
12:21. ठीक आहे, 20 घरी, पण ॲटलिस्ट कणकवलीत पोहोचलोय.
20 मिनिट्समध्ये, 19 मिनिट्समध्ये आपण पोचू म्हणजे घरी. हा.
Will take our exit.
किती तास लागले आपल्याला?
4:15ला निघालो ना आपण.
एक्झॅक्ट.
8 तास 13 मिनिटं झाली टोटल.
Including breakfast time.
नाही नाही, ट्रॅव्हल टाइम फक्त गाडी.
हां. आता रोहनना प्लॅन करतोय कसं काय करायचंय, त्या डोक्यात तेच चालू आहे. आता त्याच्या फुल त्याच्या इलाक्यामध्ये आलाय तो.
पण फक्त कोणी बघितलं नाही पाहिजे आपल्याला आधीच. सगळे घरी घरी असली पाहिजे.
नाही बघणार. माझे बसले असतील.
जेवले नसतील तर बरं, म्हणजे आपल्याला जेवण मिळेल. जेवले असतील तर लफडं आहे.
अरे एवढे 12:30 झालेत, 12:30 पण नाही झालेत. एवढं कोण गावी तर कोणच जेवतं एवढं लवकर?
गाडी पहिल्यांदा आली आहे,
हा.
Creta first time.
आता रोहनना प्लॅन करतोय कसं काय करायचंय, त्या डोक्यात तेच चालू आहे. आता त्याच्या फुल त्याच्या इलाक्यामध्ये आलाय तो.
पण फक्त कोणी बघितलं नाही पाहिजे आपल्याला आधीच.
बसले असतील.
जेवले नसतील तर बरं, म्हणजे आपल्याला जेवण मिळेल. जेवले असतील तर लफडं आहे.
अरे एवढे 12:30 झालेत, 12:30 पण नाही झालेत. पोचलोय आम्ही फायनली.
इथून जाऊया.
हा,
कधी आला मामा? कधी आला?
रोहन भयंकर अँक्शियस होतोय. त्याला असं झालं तर कधी एकदा मी जातो आणि कधी नाही.
किती दिवस?
बिलुडू, एवढी भारी बॅग आहे माझ्याकडे. आम्ही ना मागच्या रस्त्याने जातोय, सो आम्हाला कोणी बघणार नाही. जस्ट
तिला पुढे सोडूया काय?
हां हां हां, ऑफकोर्स तिथूनच.
जातो ना
ब्राउनी होपफुली ना घराच्या आतमध्ये असायला पाहिजे.
काय? हा?
नंतर नंतर शुभ्राला पाठवा आमच्याकडे.
तकलीफ आराम करून
शुभ्रा शाळेतून येणार तेव्हा 5 वाजता.
हां हां, संध्याकाळी पाठवा.
संध्याकाळी.
हा दुखला भाई माझा. कशी वाडी शांत शांत वाटते.
आहे इथे. कायराला सोड, सोड, सोड तिला पटकन.
कोण आलंय?
ते रोहन
ब्राउनी.
बघ. हाय ब्राउनी, हाय काकू. ही कुठे आहे?
ती आंघोळीला गेली.
ए गोदल्या, ए गोदल्या,
अंगावर उडी मारेल तुझ्या.
नाही, तिला नाही बरोबर, तिला कसं मस्त
आजीला, आजीला भेट.
आजीला भेट.
अरे येड्या. काय रा, अंगावर उडी मारेल तुझ्या.
याच्यासाठी लवकर आंघोळ करायला जायचं असतं.
अरे पण मला काय माहिती तुम्ही येणार आहे.
हा मग
ब्राउनीने उडी मारली की नाही?
हे बघ, हे बघ, तो त्याला.
आता बघा, आता बघा.
तिच्या अंगावर नाही मार. हाय.
वाव, कायरा झुला आहे इथे. चिल इथे कायरासाठी मस्त झुला लावलाय तिच्या दादूने आणि मी आता इथे चिल करत बसलोय. ब्राउनी तर एकदमच जास्त चिल मोडमध्ये आहे. नुसतं आता त्याला लीशवर ठेवलंय. कोणासाठी आहे स्टिक? हा.
मग कायरासाठीच आहे, कारण कायरा सगळ्यात जास्त मस्ती करते.
अय्या, ई, ई, ई बाबा, ही कायरा तर ना दिवसभर नुसती नुसती बघ, नुसती म्हणजे 5 मिनिटं ती बसली नाहीये.
तू येणार आहे उद्या सकाळी?
5 मिनिटं ती बसली नाहीये.
तू येणार आहेस का उद्या सकाळी?
नाही, आता ती गुडूप होणार आहे नेक्स्ट 15 मिनिट्समध्ये जर मी तिला नेलं तर. पण आता तिने औषध प्यायली आहे म्हणून मी थांबली आहे. काल काल केलेली तुम्ही शेकोटी?
आम्ही 2 दिवस.
रोज करत होते.
सकाळ संध्याकाळ दोन्ही टाइम केली.
एवढी थंड होती की यांनी ते शेकोटी केली होती, पण आज काय आम्हाला काही गरज वाटत नाहीये.
थोड्या वेळाने
हां, पण ॲक्च्युली this time आपण बार्बेक्यू या साईडलाच करू शकतो इन्स्टेड ऑफ डुईंग it है ना त्या साईडला, म्हणजे इथे स्पेशियस पण आहे. सो गाईज, मी आजचा हा व्लॉग इथेच एंड करते.
त्याच्याकडे जवळ नाही जायचं आहे.
सो असा होता आमचा first day of annual vacation of ours.
मागे.
आणि तुम्हाला आमचा हा व्लॉग कसा वाटला हे आम्हाला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा. आणि जर तुम्हाला आमचा व्लॉग आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. भेटू एका न्यू व्लॉगमध्ये आणि नेक्स्ट टाईम. बाय.